पुणे नाशिक महामार्गावर चाकणजवळील नाणेकरवाडी गावाच्या हद्दीत उड्डाणपुलाच्या लगत असलेल्या इमारतीत दोन अज्ञात चोरट्यांनी भरदिवसा डल्ला मारून तब्बल आठ लाख एकोणीस हजार पाचशे रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने आणि चार लाख नव्याण्णव हजार रुपये किमतीची रोकड लंपास केली आहे. यातील चोरटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाले आहेत. सदरची घटना पुणे नाशिक महामार्गालगत उड्डाणपुलाच्या शेजारी नाणेकरवाडी गावाच्या हद्दीत आर्यन विश्व बिल्डिंगमध्ये घडली आहे. यामध्ये चोरट्यांनी दोन लाख साठ हजार रुपये किमतीचे सोन्याचे दोन गंठन, त्याचप्रमाणे अकरा हजार रुपये किमतीचे सोन्याचे नाकातील नथ, दहा हजार रुपये किमतीचे पायातील चांदीचे पैंजण, एकोणीस हजार पाचशे रुपये किमतीचे सोन्याचे कानातील दागिने आणि चार लाख नव्याण्णव हजार रुपये किमतीचे रोकड चोरट्यांनी लंपास केली. याबाबत कैलास पंडोले वयवर्ष अठ्ठावीस यांनी चाकण पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. यावरून अज्ञात चोरट्यांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संबंधित चोरट्यांनी या इमारतीमधील एका घराच्या दरवाजाचे कुलूप तोडून घरामध्ये प्रवेश केला. बेडरूममधील लोखंडी कपाटाचे लॉक तोडून आतील कपाटात ठेवलेले वरील वर्णन केलेले सोन्या चांदीचे दागिने आणि रोकड लंपास केली आहे. चाकण पोलीस याबाबतचा अधिक तपास करत आहेत. भरदिवसा चाकण परिसरात चोरट्यांचा वावर वाढला असून नागरिकांमधून चिंता व्यक्त केली जात आहे.